ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे नूतन संपर्कमंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांचा सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील विविध जिल्ह्यांसाठी संपर्क मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली असून सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना देण्यात आली आहे. शुक्रवारी सोलापूर भेटीदरम्यान ईच्छा भगवंताची परिवार यांच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांचा सन्मान करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उमेश पाटील, संतोष पवार, आनंद चंदनशिवे, जुबेर बागवान, गणेश पुजारी, इरफान शेख, किरण माशाळकर, आनंद मुस्तारे, रियाज शेख, यश कांती, सचिन अंगडीकर, माणिक कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सांगितले की भरणे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक बांधणी बळकट होईल. भरणे यांनी सांगितलंय की आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी सोलापूर जिल्हा दौरा घेऊन कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचू. विकास आणि पक्ष बळकटी हेच ध्येय असेल.